जय भीम नमो बुद्धाय मित्रांनो. तर मग आपण तिथे जाऊन बसलो बसलो की मग काय, आपले भंतेजीने केले हे सांगणं, महाबोधी महाविहार मागचा इतिहास सांगायला सुरू केले. मला पाहून तर असा आश्चर्य वाटू लागला मित्रांनो, एवढा चांगला इतिहास आहे बघा. तुम्ही ऐका हे एकदा इतिहास.
लागणार आहे आणि महाविहार मुक्त करून बौद्धांच्या हातामध्ये द्यावंच लागणार आहे. तेव्हा आपण थोडे माणसं आपण जमून कोणत्याही प्रकारची उतावळीपणा न करता हा गेल्या शंभर वर्षापासून चालत आलेला लढा अजूनही काही वर्ष आपल्याला चालवायचा.
पाहिले मित्रांनो कसा होता इतिहास. मित्र पाहिलं आणि डोसक्याला टोपरच बनवून घेतलोय, एवढं भयानक वाटू लागलं. मग काय, बौद्धाचं बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात मिळालेच पाहिजे अशी घोषणाबाजी भिकूंनी केली. तब्बल मित्रांनो दोनशे ते तीनशे किलोमीटर पर्यंतचे लोक आले होते तिथं. नुसते असे बुद्ध अनुयायी एवढ्या संख्येने आले होते. तहानभूक विसरून देऊन सर्व ते आपले घोषणाबाजी करण्यातच व्यस्त झाले होते मित्रांनो. काय सांगावं. मग काय, आम्ही पूर्ण संख्येने समावेश झालो. अनुयायी मिळावा म्हणून आम्ही पण मोर्चात समाविष्ट झालो. कृषी उत्पन्न बाजार समितीपासून कलेक्टर ऑफिसपर्यंतची रॅली होती मित्रांनो. बापरे, मला तर वाटतच नव्हतं चला होतं होते म्हणून. मग काय, आपण या बुद्धाच्या अनुयायींना काय अशी ताकद आली की अशी जोरजोरात नारे दिले. भंतेतर्फे काढण्यात आली होती रॅली. महामोर्चा इतर नांदेड संपूर्ण ब्लॉक तुम्ही पहा बरं का, खूपच आजचा ब्लॉक इंटरेस्टिंग आहे. आमचं असं म्हणणं होतं की महाबोधी महाविहार आमच्या हक्काचं आहे, आम्हालाच मिळालं पाहिजे. मग काय, त्या रॅलीमध्ये असे एवढे भारी भारी नारे देत होते ना की असं वाटत होतं की ते भेटल्यावर महाबोधी महाविहार आपल्या हक्काचं झाल्यावर तर किती आनंद होईल, जल्लोष होईल, असं आम्हाला एवढा अशी खुशी होऊ लागली होती मित्रांनो. मग काय, घोषणाबाजी भिक्खूंनी दिली. मग दोन ते तीन किलोमीटर आम्ही चाललो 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 चाललो. चालल्याच्या पाठ मग पाण्याची सोय होती, केळ्यांची सोय होती, फ्रुटी सर्व मिळालं होतं मित्रांनो. पण काय, आम्हाला काय तहान नव्हती, भूक नव्हती. असे आहेच ना जादू आपल्या धम्मामध्ये आहे. मग काय, चलायला लागलो, ऊन पण लागत नव्हतं, ऊन लागत नव्हतं. पप्पाने पांघरले डोसकी डोसक्यावर. मग काय, आंदोलनाला महामोर्चाला सुरुवात झाली. तेवढ्यात काल आपले हे जय महाबोधी महाविहाराची असे हे आले मित्रांनो, पुढे मंदिर आलं. मला तर खूपच आश्चर्य झाला. मग काय, माझ्यापाशी टी व्ही रिपोर्टरवाला भैया आला. माझी घेतली मित्रांनो इंटरव्ह्यू. मला विचारलं, आणि भैया तू ह्या महामोर्चामध्ये का सामील झालास? मित्रांनो मी म्हटलो की या मोर्चामध्ये आमचं एक संघ आहे की महाबोधी महाविहाराला वाचवू शकते. पहा मित्रांनो कसे गौतम बुद्ध आणि बाबासाहेब आणि अशोक सम्राट आणि गौतम बुद्धांचे वडील किती छान प्रकारे लहान मुलांनी परफॉर्मन्स केलेला आहे. खूपच छान अशी वेशभूषा होते. आणि मित्रांनो एवढा व्हिडिओ पाहिल्या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कुठली जागा आहे कमेंटमधील नक्की सांगा. जय भीम, नमो बुद्धाय.